Hello friends, Komal fashion designer शिरपूरमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मशीनचं ऑइल कसं बदलवायचं. तर बघा, आपण आधी सर्वात आधी जे आपलं पिन आहे मशीनची ते प्लगवरून काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला बघा, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आता बघा आपल्याला बघा मागच्या साईडला इथे आपल्याला मशीन या स्टँडवर आपल्याला अशा पद्धतीने उचलून घ्यायचं आहे. तर बघा, तर मशीनचं ऑइल किती दिवसातून बदलावायचं? तर मशीनचं ऑइल हे सहा महिन्यातून बदलायलाच हवं. तर बघा किती आपल्या धाग्यांची बघा किती घाण डस्ट जमा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण याला बघा ऑइल पण ऑइल आणि आपल्याला आपलं ऑइल हे बघा व्हाईट कलरचं असतं. तर बघा आपलं ऑइल जेव्हा आपण टाकतो तेव्हा व्हाईट कलरचं असतं आणि आपलं मशीनचं ऑइल असं पिवळ्या रंगाचं झालं तर आपल्याला समजायचं आहे की आपल्याला ऑइल बदलायची आता गरज आहे. तर बघा अशा पद्धतीने आता आपण आता ऑइल बदलून घेऊया. तर बघा आता हे ऑइल कसं काढायचं, तर बघा खालच्या साईडला आपल्याला जसं बघा इथून आपल्याला हा नट दिसतो आहे. तर बघा हा जो नट आहे तो आपल्याला उघडून घ्यायचा आहे. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, हा नट आपल्याला उघडायच्या आधी खालच्या साईडला आपल्याला बघू शकतो तुम्ही, इथे आपल्याला असं एखादी अशी बॉटल वगैरे आपल्याला इथे लावून घ्यायची आणि नंतर वरचा जो नट आहे तो आपल्याला उघडायचा आहे. आता आपल्याला हा नट आहे उघडून घ्यायचा आहे. तर बघा नटला आपण साईडला करून घेणार आहोत आणि ऑइल पूर्ण आपलं निघून जाणार आहे. तर बघा आपलं आता ऑइल सर्व निघून गेलेलं आहे आणि आता आपल्याला जे कॉटनचे कपडे घेऊन आपल्याला व्यवस्थित हे पूर्ण मशीन क्लीन करून घ्यायचं आहे. बघा जी घाण आहे ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण मशीन आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे.
बघा असे कॉटनच्या कपड्याने पूर्ण आपल्याला मशीन मधली जी घाण आहे ती काढून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने एकदम व्यवस्थित साफ करून घ्यायचे, स्वच्छ एकदम, आपल्याला एकही धागा असा राहू द्यायचा नाही. तर बघा अशा पद्धतीने, आणि आपण जो आता नट काढलेला होता तो आता आपण इथे फिट करून घेऊया. तर आपल्याला त्याला एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा आता नट पॅक आहे. तर बघा हे ऑइल घेतलेलं आहे मी, एक लिटर ऑइल आणलेलं होतं. आपल्याला बाजारात आपण जिथे टेलरिंगचं सामान घेतो तिथे आपल्याला हे ऑइल इझिली मिळून जातं. तर बघा आपण आता बघा आपल्याला ऑइल बघा इथे दिलेलं आहे आपल्याला लो आणि हाय. तर आपल्याला हायपर्यंत आपल्याला ऑइल पूर्ण टाकून द्यायचं आहे. तर बघा आपल्याला हायपर्यंत ऑइल आपल्याला मी बघा टाकून घेतलेलं आहे. जवळपास सातशे पन्नास एम एल ऑइल याच्यात आपल्याला टाकावं लागतं. तर बघा आपण आता ऑइल टाकून घेतलेलं आहे. बघा ऑइलचा कलर कसा पाण्यासारखा स्वच्छ आहे बघा. आणि आता आपण मशीन आपली वापरून झा वापरतो आपण तर त्याचा कलर आपल्याला पिवळा झाल्यानंतर आपल्याला ऑइल बदलवायचंच आहे. ऑइल बदलणे बद बदलणे हे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या आपण जसं आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करतो त्याप्रमाणे आपल्या मशीनची सर्व्हिसिंगही होऊन जाते. तर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या मशीनची सर्व्हिसिंग आपण घरच्या घरी करू शकतो आणि आपण ऑइल अशा पद्धतीने बदलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता नेहमीप्रमाणे आपलं मशीन आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण मशीनचं ऑइल बदलायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.